अचलपूर नगर परिषद निवडणुकीत आज निवडणूक रंगत आणखी वाढली, कारण आज होता नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. दुपारी तीन वाजेपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी तब्बल सहा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले, तर नगरसेवक पदासाठी अठ्ठावीस सदस्यांनी माघार घेतली. या सर्वाधिक चर्चा झाली ती भाजप शहराध्यक्ष कुंदन यादव यांच्या पत्नी दीपाली यादव आणि आमदार प्रवीण तायडे यांच्या उपस्थितीत अर्ज परत घेतल्याची. आता नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना असा सरळ त्रिकोणी मुकाबला दिसतोय.
अचलपूर नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेत आज महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला. आज नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने अनेक उमेदवारांनी आपल्या राजकीय गणितानुसार माघार घेण्याचा निर्णय घेतला. आज चार उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यात दीपाली कुंदन यादव, श्वेता चेतन शर्मा, सरवत अंजुम साजिद फुलारी आणि प्रतीक्षा राम ठाकरे यांचा यात समावेश आहे. मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी धीरज गोहाड यांनी सिटी न्यूजशी बोलताना माहिती दिली की नगरसेवक व नगरसेविका पदाकरिता अठ्ठावीस उमेदवारांनी आपले अर्ज परत घेतले आहेत. या सर्वांमध्ये सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे भाजप शहराध्यक्ष कुंदन यादव यांच्या पत्नी दीपाली यादव यांनी आमदार प्रवीण तायडे यांच्या उपस्थितीत नामांकन मागे घेतले. या निर्णयामागे आंतरिक राजकीय समन्वयाची चाहूल मिळत असून भाजपने आता रुपाली अभय मातने यांच्यावर नगराध्यक्ष पदासाठी विश्वास ठेवलाय. या घडामोडीनंतर अचलपूरमध्ये आता काँग्रेस, भाजपा, शिवसेना असा सरळ त्रिकोणी मुकाबला आकार घेताना दिसत आहे. मतदारांच्या नजरा आता अंतिम उमेदवारी यादीकडे लागल्या आहेत. अचलपूरमधील राजकीय तापमान सध्या चांगलेच वाढले आहे आणि अंतिम आठवड्यात प्रचार युद्ध आणखी तापणार हे निश्चितच.
निवडणुकीमध्ये आज नामांकन अर्ज वापस घेण्याचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी नामांकन अर्ज वापस इथे आता किती उमेदवार येतात याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आतापर्यंत नामांकन अर्ज वापस घेण्यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या दोन उमेदवारांनी आपले नामांकन वापस घेतलेले. यामध्ये एक सौ सुंडेवाले आणि दुसरे सौ विनीता धर्मा यांनी नगराध्यक्ष पदाचा आपला नामांकन अर्ज वापस घेतलेला आहे. त्याचप्रकारे आतापर्यंत आठ सदस्यांनी आपले नामांकन अर्ज परत घेतलेले आहे. आणि आपल्यासोबत वरिष्ठ पत्रकार सूर्यकांत त्रिपाठी जी आहे, जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया. त्यांनी सुद्धा आपला नामांकन अर्ज आता नुकतंच परत घेतला आहे.
नमस्कार, मैं सूर्यकांत त्रिपाठी प्रभाग क्रमांक तीन से अपक्ष उम्मीदवार के रूप में खड़ा हुआ था, लेकिन पारिवारिक कोई संबंध हमारे संबंध होने के कारण वहाँ से मुन्ना भैया मिश्रा जी खड़े थे और समाज का भी थोड़ा सा दायित्व होने के कारण मैंने अपना नामांकन वापस लिया और उनको चांस दिया और उनके चुन के आने में हम पूरा सहयोग करेंगे, ऐसे इसी कारण मैंने मेरा नामांकन पीछे लिया.
क्या कहेंगे, आप खुद पत्रकार हैं, आप पूरी पूरा राजनीतिक विश्लेषण देख रहे हैं, पूरे आठ साल के बाद में चुनाव होने जा रहा है, उसको मद्देनजर देखते हुए क्या चित्र आप इस बार देख रहे हैं, राजनीतिक समीकरण क्या कहते हैं आप?
राजनीति समीकरण ऐसा है, अभी सभी लोगों से मुलाकात और मिलने जुलने के कारण ये पता चला है कि वैयक्तिक मत आए, अभी युवा ज़्यादा से ज़्यादा युवाओं को पसंद कर रहे लोग और पुराने लोगों को देखो बदलाव की स्थिति है, बदलाव करने के पक्ष में अचलपुर परतवाड़ा के वासी क्या होता है आगे अपन देखेंगे उसका विश्लेषण, ज़्यादा तो नहीं बोलेंगे।
तीन व तीन टर्म आरोग्य सभापती राहिलेले राजेंद्र उर्फ राजू लोहिया आपल्यासोबत आहे, जे युवा स्वाभिमानी पक्षाचे नेते असून या ठिकाणी निवडणूक लढत आहे.
गुड्डू आना.
काय त्यांच्या प्रतिक्रिया? या निवडणूक आठ वर्षापासून वर्षानंतर होत आहे, जनतेचा आणि जनप्रतिनिधींचा समन्वय तुटला असं वाटते का? क्या बोलेंगे आप?
नमस्कार. पहले तो मेरे अचलपुर परतवाड़ा शहरवासियों को और मेरे प्रभाग के सब बुजुर्गों को नमस्कार, मेरा प्रणाम. नगर परिषद का जो चुनाव नौ साल बाद में आया, नौ साल बाद में आया ना, तो जो चौदह साल के बच्चे थे चौबीस साल के हो गए, जो दस साल के थे बीस साल के हो गए. तो अब एकदम से उबल के आ गया चुनाव, तो पब्लिक उबल गई कि मैं भी नगर सेवक बनूं, मैं भी नगर सेवक बनूं. नगर सेवक बनना एक सीधा काम नहीं है. नगर परिषद में आए तो छह बजे से काम चालू होता तो करना पड़ता. नगर सेवक बन के ठेकेदारियां करना या यहाँ बैठ के रिश्वतखोरी करना ये काम नहीं है. भ्रष्टाचार करना करने के लिए आ रहे होंगे तो ये बात गलत है.
ये बात आप मानते हैं कि नगर पालिका में चुन के आने वाले नगर सेवक नगर सेविका के पति ये ठेकेदारी कर रहे थे क्या?
बिल्कुल कर रहे थे ना. जब कचरे का ठेका जो पच्चीस लाख का ठेका जो आज सात करोड़ में जाके कचरा साफ नहीं हो रहा और इतना टैक्स बढ़ा बॉडी के बिगर. मेरे को जंगल में नौ साल से मैं मैं फार्म हाउस पे रह रहा था, तो यहाँ आके आमरण उपोषण पे तीन दिन भूखा बैठ के टैक्स रोकना पड़ा कि कोई बोलने का वारी वारी.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदात आता उमेदवार मैदानामध्ये आहे. यामध्ये सौ रुपाली अभय मातने या भारतीय जनता पार्टीकडून
उमेदवार असून या ठिकाणी
भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष कुंदन यादव यांच्या पत्नी दीपाली यादव यांचा सुद्धा नामांकन अर्ज झालेला नाही.
आहे. अद्यापही ते
विशेष म्हणजे या ठिकाणी एक
शिंदे गटाचे
आणि शिवसेनेचे उमेदवार म्हणून सौ रेखा जियालाल गडरेल
नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आहे. प्रकारे हुसेन गुल हुसेन
कडून शाकीर हुसेन या त्यांच्या पत्नी या सौभाग्यवती मैदानात असून या ठिकाणी काँग्रेसकडून नूरशाह एहतेशाम नबील हे सुद्धा मैदानात आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची चुरस ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. एकूण उमेदवार आतापर्यंत दहापेक्षा जास्त
उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी मैदानात असून या ठिकाणी
आतापर्यंत पाच आठ सदस्यांनी आपले नामांकन अर्ज वापस घेतलेले आहे. नगराध्यक्ष पदाच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता, जनता पार्टीचा पराभव झाला असून या ठिकाणी शिवसेनेचा विजय झाला होता. सहाशे त्रेचाळीस मतांनी या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले होते. परंतु यावेळेस पालिकावर कोणाचा झेंडा लागते आणि कोणाचे सर्व
अचलपूर नगर जास्त नगरसेवक निवडून येतात याकडे सर्वांची.
लागले आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोकसोबत Nitesh Killedar, city news, Achalpur.